म्हणजे या पट्ट्यात जेव्हा आपण कांद्याचा विचार करतो, तुम्हाला सगळ्यांनी भूमिका बदलल्या तेव्हा सांगितलं की कांद्याच्या प्रश्ना म्हणजे विकासासाठी भूमिका बदलली गेली. पण जेव्हा कांद्याच्या निर्यात बंदी लादली गेली तेव्हा विकासासाठी टुनकण इकडून तिकडे उडी मारणाऱ्यांपैकी एकानही कांद्याच्या निर्यात बंदीविषयी आवाज उठवला नाही. चांदवडच्या विद्यमान आमदारांनी कधी सांगितल्याचं तुमच्या ऐकिवात आहे? भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना कधी चांदवडच्या आमदारांनी ठणकावून सांगितलं, अरे माझा इथला शेतकरी कांदा उत्पादक शेतकरी, या कांदा उत्पादक शेतकऱ्याचा कांदा आठ आणि दहा रुपये किलोने तुम्ही घेता, लाजा वाटता का, सोडली आमदारकी, असं आमदारानं कधी म्हटल्याचं आठवलं? राजे हो, जो आपल्या सुखदुःखात नाही त्याच्या वरातीत येत्या निवडणुकीत आपण नाचायचं, हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे रे. नाहीतर कोणी येणार नाही आपल्या घरातलं सुख दुःख बघायला. पण महत्वाची गोष्ट ही आहे की कांद्याच्या बाबतीमध्ये म्हणजे आता या वर्षी बरे दिवस आले. किती भाव, किती? साडेचार एक. हा आहे का नाही गंमत, आहे का नाही गॅरंटी? ना खाऊंगा ना खाने दूंगा, आले अच्छे दिन तुमचे. जेव्हा शेतकऱ्याकडचा ऐंशी पंच्याऐंशी टक्के कांदा विकला गेला त्यानंतर निर्यात बंदी हटवली. आता कांदा आपल्याकडे नाही, आता कांदा असेल तर मोठ्या व्यापाऱ्यांकडे, छोट्या व्यापाऱ्यांकडे पण नाही, फक्त मोठ्या व्यापाऱ्यांकडे कांदा आहे.